Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
तिथे पंचम पानवटा आहे, म्हणजे प-, पानपोई आहे, तिथे लोकांना पाणी प्यायला मिळतंय. त्या पानपोईच्या ठिकाणी काय केली, कशा प्रकारची उल्लडबाजी केली, कसा रस्ता रोको केला, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदानला का जावं लागलं तिथं? मला सांगा, जर तुम लोंढे म्हणजे मला कुणाचा अपमान करायचा नाही, परंतु प्रचंड लोक जर त्या फुटपाथीवर जाऊन जर त्या लोकांना व्यवसायच व्यवस्थित करू देणार नसतील, वडापाववाला भाऊ खाऊ गल्ली काय, वडापाववाला भाऊ जर समजा त्याच्यावर शंभर लोक जाऊन वडापाव कोण घेते कोण देते कळत नसेल, त्याच्या लेकराचं कुठेतरी बिहार, युपी, झारखंड, छत्तीसगड तिथे त्या लेकरांच्या तोंडात त्याला दोन पैसे कमवून ती दाणे टाकायचे असतात, लेकरांचं पोट भरायचं असतंय, कुणाचं तरी आयुष्य त्या दिवसभराच्या रोजीवर आहे. आणि अशा परिस्थितीत पोलीस कोण कोणाला बंद करा म्हणतात आणि कोण बंद कराल? स्वतःचा व्यवसाय असुरक्षित झाला, लोकांनी नियमांचा भंग केला जरांगेच्या, लोक जरांगेच्या लोकांना जाऊन तुटून पडले, त्या जरांगेच्या लोक जाऊन तुटून पडले. त्या सगळ्या कारणास्तव आज लोकांची रोजीरोटी थांबलेली आहे. टॅक्सीवाले भैया असतील, रिक्षेवाले असतील, व्हेजिटेबल वेंडर्स असतील, वडापाव विकणारे असतील, हातावर कामगिरीवाले असतील, रोजंदारीवाले असतील, हमाल मापाडी असतील, सगळ्यांना त्रास झालेला आहे. आज आज ग-, म्हणजे सणासुदीचे दिवस आहेत, क्रॉफर्ड मार्केटपासून सगळीकडं लोक आज म्हणजे लक्ष्म्यांची तयारी असते, लक्ष्म्यांच्या देखाव्याचे वस्तू घेण्याची वेळ असते. ह्या सगळ्यावर एका प्रकारे एक म्हणजे सावट आणून ठेवलं ह्या माणसानं, जरांगेनं. परंतु राजकीय टूल बनलेला हा जरांगे, रु-, राजकीय टूल बनलेला हा जरांगे, म्हणून त्याच्यावर कारवाई होणार नसेल तर हे अत्यंत वेदनादायी आहे. आणि मी तर म्हणेल शरद पवारांनी भूमिका जाहीर करावी, उद्धवनी स्पष्ट जाहीर करावी, कारण गुमरँग करणे आणि आपलं स्वतःचं राजकारण भलं करून घेणे असं होत नसतं. लोक हुशार झालेत, लोक शानी झालेत. साऊथ मुंबईतल्या अनेक लोकांनी मला फोन करून सांगितलं, मॅसेज टाकले की तुम्ही काहीतरी करा, कारण हा आमच्या व्यवसायाच्या दोन पैसे म-, व्यवसाय जास्त होण्याच्या संधीचा दिवस असतो. कारण वेगवेगळे देखाव्याच्या वस्तू असतील, फळं असतील देवांसाठीचे, त्याचबरोबर मिठाया असतील, हे, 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 हे दिवसामध्ये अत्यंत उत्साह असतो, हे आम्हाला त्रास होतोय. आणि त्यामुळं मला असं वाटतं की कोणाची गय न करता कारवाईचीच ही ती वेळ आहे.
जरांगे पाटील सातत्याने फडणवीसांवर आरोप करत असतात, टीका करत असतात. शिंदे किंवा अजित पवारांवरती तितकेसे बोलताना दिसत नाही आणि मराठा आरक्षणाच्या त्यांच्या या मुद्द्याला आपला आधीपासूनच विरोध आहे. तुमच्याही कडून त्यांच्यावर फार टीका होत असतात, त्यामुळे कुठेतरी भाजपचा तुम्हाला सपोर्ट आहे, फडणवीसांनी तुम्हाला उभं केलंय असा सुद्धा विरोधकांकडून आरोप केला जातो.
बघा, तुम्हाला मी एक निक्षून सत्य सांगतो, दोन हजार चौदापासून संविधानिक गोष्टी ज्या असतील त्याबरोबर आम्ही उभं राहतो, संविधानिक ज्या गोष्टी नसतात त्याबरोबर त्याविरुद्ध बघा, आम्ही आमची जी भूमिका आहे ती स्पष्टपणे संविधानाच्या सोबत आहे. आम्ही संविधानाच्या विरुद्ध जे घडल त्या बाबतीमध्ये प्राखर्यानं विरोध करणार. आणि राहिला प्रश्न आमच्यावर आरोप करण्याचा, ते आरोपसुद्धा एक पॉलिटिकली मोटिवेटेड आरोप आहे. कारण आम्ही जेव्हा जेव्हा भूमिका घेतल्या, उद्धव आणि शरद पवारचं मुंबई बंदचं आंदोलन होतं, संविधानिक होतं, कोर्टाने निर्णय दिला. जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र मुख्यमंत्री, जयश्री पाटील या माझ्या पत्नी आहेत. आम्ही ती केस सुप्रीम कोर्टात चालवली. खुल्या वर्गावर अन्याय होत होता, रिव्हर्स डिस्क्रिमिनेशन होत होतं, सुप्रीम कोर्टाने निर्णय आमच्या बाजूने दिला. आज जरांगेचं आंदोलन आहे, कुणबी मराठा, मराठा कुणबी एक करा. त्याच जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलंय की Maratha and Kunbi are distinctly different class, Maratha and Kunbi are distinctly different class. जेव्हा लोकांना काहीच मिळत नाही तेव्हा लोक खालच्या स्तरावर जाऊन बोलतात. मला दाखवा की एकही असा प्रसंग दाखवा की जिथे we are funded by someone. त्याच्यामुळे मी नाही त्यातली कडी लावा आतली, ही जी लोकं आहेत, ही राजकारणी लोकं आहेत, यांच्याकडे जेव्हा संविधानिक भूमिका मांडायसाठी नसते तेव्हा अशा प्रकारची आगपाखड करतात. आणि राहिला प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत, सन्माननीय मुख्यमंत्री असतील किंवा विरोधी पक्ष नेते असतील किंवा कोणी विरोधातले आमदार असतील किंवा सत्तेतले आमदार असतील, हे सगळेजण जनप्रतिनिधी आहेत. ह्या सगळ्यांवर आमचा अधिकार आहे, कारण आम्ही मागणी करायची कुणाकडे तर सरकारकडेच करायची. असंविधानिक आर म्हणजे जरांगेच्या म्हणण्यानुसार जी आर काढता येणार नाही, हे आम्ही का सांगत आहोत? कारण महाराष्ट्रातलंच नाही तर देशात वेगवेगळ्या राजकीय पक्षाचं जे सरकार असले तिथं जाऊन अशा प्रकारचा जी आर काढा म्हणलं तर सगळे सोयऱ्याचा जी आर निघू शकत नाही.